नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंत्रे सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दोनशे ऐंशी, सर्वसंत्रे सोळाशे, जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रे पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक चौतीसशे दहा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंत्रे दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंत्रे सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंत्रे अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंत्रे अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सरसंत्रे बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.